अरे बापरे, केस विंचरता विंचरता माझा कानच तुटला. ते कसं, चला मी पुढे सांगते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. दोन्ही मुलांचे टिफिन झाले आणि दोन्ही मुलं स्कूलसाठी निघून गेले. त्यानंतर किचन वाटा तसाच पडलेला होता, तो लगेच पटकन साफ करून घेतला. आता माझ्या हातामध्ये चहाचं भांडं बघून तुम्हाला असं वाटत असेल मी चहा ठेवत आहे का, तसं काही नाही. मी आमच्या घरी उठल्या उठल्या अजिबातच कोणी चहा पित नाही, कारण की माझे मिस्टर, भाऊजी आणि सासरे अजिबातच चहा घेत नाही. कदाचित एखाद्या वेळेस वर्षातून मिस्टरांनी किंवा भाऊजींनी घेतला तर घेतला. चहाची तलब असलेल्या फक्त आम्ही तिघीजणी, मी, सासूबाई आणि मीनू. पण मी उठल्या उठल्या लगेच चहा पित नाही. पहिला तर मी माझं रोजप्रमाणे एक ग्लास कोमट पाणी पिते. तुम्हालाही वेट लॉस करायचं असेल आणि विचार सुरू झाला असेल की वेट लॉस कशापासून करायचं, तर सर्वात पहिला दिवसाची सुरुवात करायची ती म्हणजे एक ग्लास कोमट पाण्याने. मी रोज न चुकता कोमट पाणी पित असते. आज बिट्टूच्या टिफिनमध्ये बनवला होता पालक पराठा. त्याच्यामधलं थोडंफार बॅटर उरलं तर माझ्यासाठी आणि मीनूसाठी दोन असे छोटे छोटे पराठे बनवले आणि साईडला मी चहासुद्धा ठेवून दिला. पहिले पेट पूजा फिर काम दुजा. आणि इकडे जाऊबाई लावत आहे घराला झाडू. लगे हात मिस्टर आणि सासरे त्यांच्यासाठी पण इथे चपात्या बनवून घेतल्या. हॉलमध्ये बसून इथे सासूबाई मस्तपैकी शेपू तोडत आहेत आणि पावसाचं वातावरण बघितल्यानंतर मी जे कालचे कपडे होते जे वाळले नव्हते ते लगेच बाहेर वाळत टाकले. सुन सजना कुठे गेली ती? तिला ऐकायला नाही गेलं का माझं गाणं?
लता मंगेशकर, चुप कर लता मंगेशकर.
जुदाई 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 जुदाई
ए बाई, बस कर, बस कर.
ओ रबायन जुदाई. साऊंड पण म्हणून विसरली पण मी आता. तू तसं म्हटलं मी विसरली पुढचा साऊंड कुठला होता. जाऊला काही आज चहा प्यायचा नव्हता, त्यामुळे एकटीसाठीच मस्त स्पेशल चहा बनवला. एक पल चैन ना आए. ये सजना तेरे बिना.
पागल हो. सारी चपाती का डोक्यावर पडली वाटत.
काही टेस्ट नाही राहावं, व्यवस्थित आहे मस्त. रात्री मी अशी झोपली, माझ्या पोटात दुखत होतं, खूप दुखत होतं, खूप दुखत होतं आणि एकदम असं विचित्र झाला आणि मला असं वेगळंच झालं. उठलं आ असं केलं मी रात्री ना. मग ते काय झालं, मग मी उठले, उठल्यानंतर धडकन पडली कपड्यांवरती. काय झालं मला, पण खूप दुखत होतं पोटात. कसं तरी माझी बॉडी अशी माझ्या ह्याच्यात रोलमध्ये नव्हती, कशीच कशीच करत होते मी काही पण. धडकन पडली, मग उठली, बाथरूमला गेले.
बाथरूम रोखून ठेवली होती ना झोपेत.
हो.
कसं कसं झालं बापरे. आणि माझे हात तशीच करत होते निर्जीव सारखे. तेवढ्यात पार्सलवाला दादाचा आवाज आला की ताई तुमचे पार्सल आले. मग काय घेतलं पार्सल आणि आले आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर जाऊ काही दिसत नव्हती, कारण ती करत होती ड्युटीवर जायची तयारी. चला म्हटलं तिचे थोडेफार खेटे घ्यावे. जोपर्यंत तिचे खेटे घेत नाही तोपर्यंत माझ्या घशाखाली घास जातच नाही. तिथे काही माझी डाळ शिजली नाही, जाऊन लावलं मला हुडकवून. बापरे, आज तर 11 वाजले. हो ना? मला वाटलं तू झाडू बिडू काढला, लादीच पुसते की काय?
दोन्ही रूमा पुसला, हा पोट पुसला, किचन झाडलं, पुसायचा आहे, तिकडून आल्यावर पुसणार आता मी.
अच्छा, ओके, समजलं आम्हाला. एवढ्या गंभीर आवाज सांगण्याची काही जरूरत नाही. मी काही सांगितलं नाही, मी असं सांगते. मी काय सांगितलं? मी तर मारतही नाही. एखाद्या वेळेस मारते मी, ज्या वेळेस तू खरंच ड्युटीला गेली आणि घरी वापस येणार नाही.
नाही, मारतच नाही तू, कधीच नाही मारत.
मारते मी. सण बिन असला ना त्यावेळेस पोछा मारत असते, तू घरी येत नसली तर. तू तुझी स्वतःची तारीफ नको करत जाऊ जिथे तिथे. वर्षातून 2 वेळा असो की 4 वेळा असो, 50 वेळा असो, मारले ना. महत्वाचं काय असते? लादी पुसणं. रूममधून जाऊची बडबड सुरूच होती. त्या बडबडला मी दुर्लक्ष करत तिथे बेसुरं गाणं गायलं, जे आजपर्यंत मी नाही ऐकलं. अजीब अजीब सीटियां मार रहा है भाई तू, इंसान को डरा रहा है.
No, no.
इथे मी मस्तपैकी लसूण कोथिंबीर ठेचून घेतला भाजीसाठी. मीनूची झाली इथे तयारी आणि ती निघाली ड्युटीला जायला. डायरेक्ट काही काम न करता अजिबात जाऊ ड्युटीला जात नाही, थोडंफार मदत करून मला जातेच. जसं की आता मला तिने पीठ मळून दिलेलं आहे. मग इथे कपडे जे हाताने धुवायचे आहेत ते साईडला काढले आणि जे मशीनमध्ये टाकायचे ते मशीनमध्ये टाकून दिले. कामं जरा थोडा वेळ बाजूला ठेवले. त्यानंतर म्हटलं आता आपला चेहरा चमकूया जरा. मग इथे माझं व्हिटॅमिन सीचं सिरम घेतलं, मस्तपैकी चेहऱ्यावरती डॅब डॅब करून अप्लाय केलं. मी माझ्या स्किनची पण हल्ली खूप काळजी घेत असते. आधी माझ्या फेसवर बरेच डाग होते आणि जो माउथ एरिया असतो तिथे पण थोडंसं काळपट होतं. जेव्हापासून मी स्किनची काळजी घ्यायला सुरुवात केली तेव्हापासून माझा जो माउथ एरिया आहे जो ब्लॅक झाला होता तो अजिबातच काळपट दिसत नसेल तुम्हाला. पुढे असं काही घडलं माझ्यासोबत, मला त्याची अपेक्षाही नव्हती. केस करत होती आणि कंगी माझ्या कानात अडकली. मला तसं वाटलं माझा कानच तुटला का, एवढा त्रास झाला. थोडा वेळ तर मी शांतच बसली, कारण माझा जीवच निघून गेला होता. मग चेक केलं तर बघितलं कानातलंच थोडंफार वाकडं झालं होतं, कान काही तुटलं नाही. अशा गोष्टी माझ्यासोबत नेहमीच घडत असतात, त्यामुळे मी फार टेन्शन घेत नसते. तेवढ्यात परत पार्सलवाले दादा आले, जे रिटर्न घ्यायला आले होते. आज दिवसभर मी हेच काम केलं, पार्सल घ्यायचं, रिटर्नवाले रिटर्न करायचे. हॉलमधला कचरा काढत होती, लक्ष गेलं कांद्यांवरती, तर काही कांदे तिथे खराब झाले होते. लगेच मग इथे त्यांची सालसुद्धा काढून घेतली. तर हे कट्टा आणलं होतं जाऊबाईने, त्यामध्ये कांदे कमी आणि कांद्याची सालच दुप्पट निघाली. तेवढ्यात परत गेट वाजलं, ताई तुमचं पार्सल आलंय. माझ्या घरी दिवसाला एवढे पार्सल येतात, ते बघून माझ्या शेजारी ते म्हणत असतील हिची काय लॉटरी लागली काय, कारण रोज पार्सल येतात आणि रोज रिटर्न जातात.
सकाळी पाऊस सुरू होता, त्यामुळे अंगणामध्ये झाडू मारलाच नव्हता. किचनमधली कामं आवरले, त्यानंतर मग इथे झाडू मारून घेतला. आज बिट्टूला आणायला खूप लेट झालं. सासऱ्यांना सांगितलं होतं की बिट्टूला घेऊन या, पण त्यांना थोडंफार काही काम असेल म्हणून ते अर्धा तास लेट गेले. बिट्टू एकटीच बसलेली होती स्कूलमध्ये. मग मी काम करता करता जशी ती आली लगेच तिच्याकडे गेली. म्हटलं काय स्कूलमधून आली ना, सॉक्स काढायचे असले की डायरेक्ट झोपणार. तिला काय मजा येते काय माहिती, पण ते मला झोपूनच माझे सॉक्स काढ मम्मी. रूममध्ये गेली आणि तिला दिसलं हे पार्सल. मम्मी हा मला बॉक्स दे आणि मला याची खेळायचं आहे. तेवढ्यात मशीनचा आवाज आला, तुमचे कपडे धुवून झाले. मग पटकन कपडे घेतले, पाऊस नव्हता म्हणून पटकन दोरीवरती वाळत टाकले. मावशी, सासूबाई, मीनू इथे करत आहेत जेवण. जसे कपडे टाकले तसे पावसाची हजेरी झाली, त्यामुळे परत कपडे आतमध्ये आणून ठेवले. दोन खोल्या तशाच राहिल्या होत्या पुसायच्या, तिकडून आल्यानंतर जाऊन ते पुसून घेतले. मावशी थोडा वेळ थांबली, त्यानंतर निघाली घरी जायला. मावशीला बाय बाय केलं, आलो आतमध्ये. चला मी आता तुम्हाला माझ्या आता मी थोडंफार प्रमोशन बनवले, त्यानंतर माझ्या रूमची अवस्था दाखवते. <laughs> हे बघू शकता, इथे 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 हे सर्व प्रमोशनचे कपडे आहेत जे आता मी त्याच्या घड्या करणार. काही 5 तर पार्सल गेलेत रिटर्न, काही आले, काही पार्सल रिटर्नसुद्धा गेले. सकाळी पाच पार्सल रिटर्न पण गेले. इथे ठेवलेले होते भरपूर, एवढे एवढे झाले होते एवढे. एक तर अचानक एवढे पार्सल येतात, नाही तर मग काहीच पार्सल येत नाही. वाट बघावं लागते कधी येणार कधी नाही, नाही तर एवढे येणार की जागासुद्धा नाही राहत माझ्या रूममध्ये एवढी. चला मग आता मीनूची जरा फिटिंग ओ मॅडम करत आहेत जरा तयारी आणि बाहेर सुरू आहे मस्त पाऊस.
मेडिकल मुलगी मेडिकल मला असं
सासूबाई मस्त झोपल्या, आर्यन जरा 5-10 मिनटं फोन बघतो. आणि बाहेर सुरू आहे पाऊस. मी रीलच बनवत होती तेवढ्यात पाऊस आला पटकन.
बरोबर चहा पटकन.
मार खाशील, कर चहा पटकन. एवढा स्वयंपाक केला, कामं केले आणि चहा कर. तू ठेव चहा, जा, पाऊसच सुरू आहे. आता कुठे जाते? आताच तर आली तू.
माझं नशीबच खराब आहे, उलटी चालली इकडे.
<laughs>
सिटीच असते पण.
मग आता आली नाही, गिळलं नाही. हॅलो मॅडम, या ड्युटीला. कर मग तू तुझी तयारी. तर हे सर्व प्रोडक्ट मिशोवरचे आहेत, याचे मी प्रमोशन करते आणि प्रमोशन झालं तर जसे त्यांनी मला कपडे पाठवले तसेच त्यांना द्यावं लागतं. डाग वगैरे लागलेला असेल तर ते कपडे मलाच ठेवावं लागतात, पण मी कपड्यांना अजिबातच डाग वगैरे लागू देत नाही. पटकन प्रमोशनचा व्हिडिओ बनवून झाला की लगेच त्यांना पिशवीमध्ये ठेवून देते. मिशोवरून मला हे प्रोडक्ट कसे येतात तर त्याबद्दल मला बरेच DM येत असतात. त्याबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. अजूनही फक्त माझा व्हिडिओ पाहतात आणि लाईक केलं नाही तर प्लीज एक लाईक नक्की करा. ओहो, आज तर बहुत चेहरा खुला खुला दिख रहा तुम्हारा.
खुला खुला काय इकडे सुकेल सुकेल काहीच नाही, पोटात भूक लागली.
सुके सुके नाही, ते चेहरा चमकत आहे तुमचा.
हा?
काय बात आहे.
कुछ हो गया.
चल ना मग, ते बिट्टू आणते ना काय तर.
अरे हो, आता येऊ दे ना तिला ट्युशनवरून.
आली ना, मीच घेऊन आलो तुला.
आली का? असले चेहरा विरा चमकत आहे. क्या बात है, ए, कुछ तो गडबड आहे दया. बिट्टू आणि मी गाडीमध्ये येऊन बसलो आणि बिट्टूचे पप्पा सासऱ्यांना काय म्हणत होते याकडे माझं काही लक्ष नव्हतं, पण बिट्टू आतमध्ये आल्यानंतर मला सांगत होती की पप्पा दादूला म्हणत आहे काय आम्ही गाडी घेऊन इथे चौकात चाललोय. मिस्टर खूप आदरणीय, जोपर्यंत त्यांच्या बाबांना सांगितलं नाही तोपर्यंत त्यांनी गाडी सुरू केली नाही.
बंद कर मम्मी.
हा, एवढ्या थंडीमध्ये एसी पाहिजे तुला?
हो.
हो, नाकातून तुरे निघत आहे ना, एसी पाहिजे तिला.
मला भूक लागली, मला काहीतरी कर बाई, मला हे. नाश्ता ते समोसा.
कुछ नाही. पण आम्ही निघालो कुठे? उद्या आहे 15 ऑगस्ट, त्यासाठी रेंटनी आणायचा होता आम्हाला ड्रेस बिट्टूसाठी. तिच्या क्लासचा होता 15 ऑगस्टसाठी डान्स, त्यामुळे आम्हाला कुर्ती पैजामा सेट पाहिजे होता. तिला घेऊन आलो आम्ही त्या ठिकाणी जिथे रेंटनी कपडे मिळतात. तिथे तर एवढी गर्दी होती, तिथे आम्हाला उभं राहायला पण जागा नाही, पण तिथे आम्हाला स्टूलवर बसायचं होतं. ताईनी लगेच एक पोटली काढली आणि त्या पोटलीमधून बिट्टूच्या साईजचा एक ड्रेस काढून दिला. तो ड्रेस तिला परफेक्ट होतो की नाही ते आधी चेक केलं. परफेक्ट अशा साईजचा ड्रेस आम्हाला मिळाला. त्यांच्याकडून पावती वगैरे लिहून घेतली. गेल्या वेळेस मी बिट्टूला इथूनच ड्रेस घेऊन गेली होती, पण त्यावेळेस खूप प्रॉब्लेम झाला होता. झालं असं होतं की आदल्या दिवशी मी ड्रेस आणला होता आणि एका ताईने माझं सरनेम जरा वेगळं लिहिलं होतं. बाकीची माहिती माझ्याकडे जी पावती होती सेम तेच होती, फक्त सरनेम चेंज असल्यामुळे तिथे मला अर्धा पाऊण तास थांबावं लागलं होतं. त्या टायमिंगला माझ्या घरी कोणी नव्हतं, आर्यनच्या भरोशात मी बिट्टूला सोडून आली होती. त्यावेळेस मला खूपच राग आला होता. ताईला म्हटलं तुमची चुकी आणि मग मला थांबावं लागत आहे म्हटलं. आता मी ड्रेस घेतल्यानंतर पहिला माझं नाव आणि वहीमध्ये जे नाव लिहिलेलं आहे ते चेक केलं, त्यानंतरच मी तो ड्रेस घेऊन बाहेर निघाली. बिट्टूला ही बाहेर असलेली पांढरी चप्पल खूपच आवडली. म्हणाले आता हीच चप्पल घालून मी घरी येणार. घरी आल्यानंतर नू मम्मी दिसली आणि नू मम्मी बघत होती फोन. ते बघत बिट्टूने पण फायदा उचलला, मस्त तिथे बघून मोबाईल बघत बसली. मी तर साधेच वांग्याची भाजी बनवणार होती, पण जाऊचं सुरू होतं की नाही मसाले वांगे बनव. जाऊला म्हटलं तुम्हारा हुकूम सर आखो पर. जाऊ तिकडून बडबड करत होती, बस कर तुझी डायलॉगबाजी. आणि ह्या दोघी अजूनही तेच सुरू आहे, उठल्या नाही. वेळेवर मिक्सरचं झाकण दिसत नव्हतं, त्यामुळे प्लेट घेतली. ही भाजी माझ्या घरातल्या सर्वांनाच आवडते.
त्या दिवशी माझी कॅडबरी तुम्ही दोघी मायले की खाल्ली ना?
हा नाही ग, तिनेच खाल्ले.
मला नाही आणला.
चल ग जेवायला. काय
मस्त केलं असं चटका स्वतःसाठी.
मग माहिती का तुमच्याचसाठी करत बसू मी.
माझ्यासाठी नसते करत बाई कधी, आणि मला चटक्याची गरज पण नाही पडत. मला साधं जेवणच
लक्ष मग खाणं कशाला माझ्याकडे लक्ष देते.
चांगलंच आहे का तुमच्यासाठी करत बसू म्हटलं ना तू, त्याच्यामुळे म्हटलं माझ्यासाठी कधीच नसते करत आणि मला चटक्याचं काही एवढं इंटरेस्ट पण नाही आहे.
तू कशाला म्हणते? इथे आमची सर्व फॅमिली बसलेली आहे. सासू सासरे सर्वांच्या गप्पा गोष्टी मस्तपैकी रंगल्यात.
कडू बाबा.
आम्ही सर्व तिकडे आणि ही हुसका बाई हिच्या रूम मध्ये आणि तू उघडं ठेवत जा गं तिला हुसका करायला, फेकून द्यायला सर्व. 15 ऑगस्टची तयारी सुरू आहे का?
येस.
त्या बिट्टूचे पण पॉलिश करा ना तेवढे. अय.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. तुला वेळच आहे.
मला पण तयार व्हायचं आहे ना.
मग पॉलिश करून घेशील तेवढं.
पण तरी तू देत नाहीयेस. बघते मी आता. अगं, ते तुझे शूज पॉलिश करून देत नाहीये. नाही नाही म्हणा, शेवटी बिट्टूचा शूज जो पॉलिश केलाय मिनूने. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.